नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत ओल्या दिडग्याची भाजी. तर याला काही जण राजमा असे पण म्हणतात, काळा राजमा असं काय. तर वेगवेगळ्या ठिकाणी याला वेगवेगळी नावं आहेत. तर आपण भाजी कशी बनवायची ते बघूया. तर मी इथे दिडग्याचे शेंगा आहे बघा, मी सोलून घेतले दाणे काढून त्याचे. इथे मी एक टोमॅटो घेतला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, आलं, लसूण, कोथिंबीर. इथे मी मसाले घेतलेत, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, मीठ आणि कढीपत्ता. तर मी इथे कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपण थोडासा मसाला करून घेणार आहे. तर मी इथे कांदा भाजायला टाकलाय कढईमध्ये, मी जाडसरच असं चिरून घेतलाय कांदा. आता मी कांदा पटकन भाजण्यासाठी थोडंसं त्याच्यावर तेल घालणार आहे. छान असं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, एक इंचभर आलं मी घातलंय त्याच्यामध्ये भाजण्यासाठी. आता याच्या कांद्याबरोबर ते पण भाजलं जाईल. आता मी याच्यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतलेला घातलाय. छान असं भाजून घ्यायचं हे मसाला चांगला लाल होईपर्यंत. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडी वाटताना कोथिंबीर घालायची आहे हिरवी. आता हे मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. आता मी याला झाकण लावून मिक्सरला लावून एक पेस्ट करून घेणार आहे याची, पाणी न घालता याची मी पेस्ट करून घेतले. आता मी त्याच गड कढईमध्ये एक ते दीड पळी मी तेल घातलंय. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची सात आठ पानं, वाटून घेतलेला मसाला घालला घातलाय मी. आता तो मसाला छान असं तेलामध्ये परतून घेऊया. मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि गरम मसाला मी घातलाय. आता त्या मसाल्यामध्ये हे मसाले आपण छान असे एकजीव करूया आणि छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, मसाल्याला छान तेल सुटलंय. आता आपण याच्यामध्ये दिडग्याचे दाणे घालूया, छान परतून घेऊया.
मी इथे मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलंय, तेच पाणी मी वापरणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि मी इथे एक ते दीड ग्लास पाण्याचा वापर केला आहे याच्यामध्ये. आता आपण चवीपुरतं मीठ घालतोय. मी इथे अर्धा चमचा मीठ घातलंय. आता छान याला उकळी काढून घेऊया. हे बघा, ह्याला छान उकळी आली आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो करून घेऊया आणि एक दहा ते पंधरा मिनटं लो गॅसवर आपण देडगे शिजवून घेऊया मसाल्यामध्ये. हे बघा, दहा ते पंधरा मिनिटांनंतर मी झाकण काढलंय. आता हे छान अशी भाजी शिजून तयार झाली आहे. एका बाउलमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. वरून थोडीशी कोथिंबीर. ही भाजी तुम्हा तुम्ही कोणत्याही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकताय. छान लागते एकदम मस्त. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.